मुंबई इंडियन्सला जर टॉप टूमध्ये जायचे असेल तर या दोन टीमांना त्यांना पराभूत करावे लागेल, तरच मुंबई टॉप टूमध्ये जाऊ शकते, नाहीतर त्यांचे टॉप टूचे स्वप्न ठरले म्हणून समजा. तर कोणत्या त्या टीम आहेत, कोणाला पराभूत करावे लागेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई इंडियन्सने लखनौ सुपर जायंट्सचा पराभव केला. मोठ्या फरकाने लखनौ सुपर जायंट्सचा पराभव करून मुंबई इंडियन्सने पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानावरती झेप घेतलेली आहे. मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानावरती पोहोचलेली आहे. मुंबई इंडियन्सचे या I P एलमध्ये दहा सामने झाले आहेत. दहा सामन्यामध्ये सहा सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव झालेला आहे. मुंबई इंडियन्सने त्या त्यांचे मागील पाच सामन्यामध्ये त्यांनी सलग विजय मिळवला आहे. त्यामुळे सर्व टीमा घाबरलेल्या आहेतच. परंतु मुंबई इंडियन्सला जर टॉप टूमध्ये राहायचे असेल तर त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत. गुजरात विरुद्ध त्यांचा एक सामना शिल्लक आहे, दिल्ली विरुद्ध त्यांचा एक सामना शिल्लक आहे, पंजाब विरुद्ध त्यांचा एक सामना शिल्लक आहे आणि राजस्थान विरुद्ध त्यांचा सामना शिल्लक आहे. तर गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स हे दोन संघ सध्या महत्त्वाचे असणार आहेत. हे दोन संघ सध्या टॉप टूमध्ये आहेत. त्यांची लढाई सध्या टॉप टूसाठी चालू आहे. जर मुंबई इंडियन्सने या दोन्ही टीमांना पराभूत केले तर काय होईल, हे दोन संघ त्यांचे पायदान घसरेल आणि मुंबई इंडियन्स त्यांच्यावरती जाईल. तर या दोन टीमांना मुंबई इंडियन्सला पराभूत करायचे आहे. राजस्थानला तर मुंबई इंडियन्स पराभूत करेल, तर गुजरात आणि दिल्ली हे दोन संघ मुंबई इंडियन्सच्या टार्गेटवर असणार आहेत. या दोन संघांना पराभूत करून मुंबई इंडियन्स पॉईंट टेबलच्या टॉप टूमध्ये राहू शकते आणि क्वालिफाय वन सामना खेळून आणि त्यामध्ये विजय मिळवून मुंबई इंडियन्सची टीम फायनलमध्ये धडक मारू शकते. तर असे असणार आहे मुंबई इंडियन्सच्या पॉईंट टॉप टूचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम टॉप टूमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.